पुण्यामध्ये आज सकाळपासूनच पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामुळे आता अनेक ठिकाणी पाणीही साचलेलं आहे. पुण्यातला सिंहगड रोड परिसरामध्ये मोठं पाणी साचलंय. हिंगणे आणि खुर्दमध्ये टेकडीवरून येणारं पाणी येत आहे. धबधब्याचं स्वरूप या पाण्याला आलेलं आहे. अनेक घरांमध्येही पाणी शिरलंय. या टेकडीवरून येणाऱ्या पाण्यामुळे आता अनेक घरंही जलमय झालेली आहेत अशी माहिती मिळते. पुण्यामध्ये सिंहगड रस्त्यावर राष्ट्रीय जल अकादमी प्रवेशद्वाराच्या समोरच भुयारी मार्गाचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. या ठिकाणी पाणी साचल्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना ह्याचा त्रास होतोय. वाहतूक करतानाही अडचणी येत आहेत. सिंहगड रस्त्यावर वडगाव खुर्द इथल्या लगडमळा वाहतूक सिग्नलवर खोदकाम केलंय. त्यामुळे खोदकाम केलेला खड्डा आणि रस्त्याची पातळी पावसाच्या पाण्यानं एकच दिसते. परिणामी ठिकठिकाणी अपघात होण्याची शक्यता सुद्धा आहे. पुण्यामध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. शहरामध्ये अनेक रस्त्यांवर पाणी साचलंय आणि आता त्यामुळे धायरी सिंहगड रोडवर वाहतूक कोंडी झालेली आहे. पुढचे 48 तास मुसळधार पाऊस कोसळणार आहे असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर पुण्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. पुणे शहरासह तिथल्या उपनगरात सुद्धा अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. पुण्यातल्या कॅम्प परिसरामध्ये शासकीय विश्रामगृह परिसरामध्ये पाणी भरलं आणि शिवणे परिसरामधल्या रस्त्यांवर सुद्धा पाणी साचलं होतं. पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार मोखाडा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळलाय. या ठिकाणी काही भागात पावसाचं पाणी साचलं होतं, त्यामुळे रस्तेही बंद झाले. याच पावसामुळे कसारा खोडाला मोखाडा रस्त्यांवरचा गारगाई नदीवरचा पूल पावसाचं पाणी साचल्यानं रस्ता बंद झालेला आहे. या पुलावर किमान 2 ते 3 फूट पाणी साचलंय आणि त्याच्यामुळे ये जा करणारी सगळी वाहनं अडकून पडली आहेत. पाणी कमी होण्याची सगळेच जण वाट पाहत आहेत.
जव्हार मोखाड्यातला हा रस्ता आहे, इथल्या पुलावरच पाणी साचलंय, त्यामुळे आता संपूर्णपणे वाहतूक ठप्प झाली आहे. एका बाजूने दुसऱ्या बाजूला वाहनं येऊ जाऊ शकत नाहीयेत. पुलावर पाणी साचल्यामुळं आता काय करावं असा प्रश्न पडतोय. या ठिकाणी वाहतूक पूर्णपणे बंद झाल्यामुळे हा घाट एरिया आहे, डोंगर एरिया आहे. आपले प्रतिनिधी फैयाज शेख आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. हा पूल पाण्याखाली गेलेला आहे, नेमकी वाहतूक कशी सुरू आहे, वाहनांसाठी पर्यायी मार्ग काही आहे का?
नाही, वाहनांसाठी तर पर्यायी मार्ग काही नाहीये. कसारा खोडाळा मोखार्ग आहे तर तो गारगाई नदीच्या वरती हा पूल होता आणि रात्रभर पडणाऱ्या पावसामुळं मोखाडा आणि जव्हार तालुक्यामध्ये अक्षरशः पावसाने थैमान घातले आणि यामुळे या गारगाई नदीवरील जो पूल आहे हा पूल पाण्याखाली गेल्याने किमान 2 ते 3 फूट पाणी ह्या पुलावरती साठल्याने कसारा खोडाळा मोखाडा हा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे.
नक्कीच फैयाज, आपण पाहू शकतोय पुलावरच 2 ते 3 फूट पाणी साचलंय असं आमचे प्रतिनिधी म्हणतायत. या ठिकाणी 3 फुटातनं कोण गाडी चालवेल, कोण गाडी काढायची हिंमत करेल असा प्रश्न उपस्थित होतोय. मोखाडा हा भाग काहीसा जंगलातलाच आहे, डोंगर माथ्यावरचा आहे, तेव्हा या ठिकाणी जाणंच दुर्लभ. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये वाहनं कशा प्रकारे येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. पालघर आणि मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा आता प्रचंड वाहतूक कोंडी पाहायला मिळते. सकाळपासूनच पाऊस पडतोय आणि पावसामुळे ह्याचा फटका या महामार्गाला बसतोय. गुजरातकडे जाणाऱ्या या मार्गावर वाहिनीवर वाहतूक ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय. सातिवली जवळचा, वसई जवळचा हा भाग आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. 7 ते 8 किलोमीटर लांब या रांगा आहेत आणि या सगळ्यांना पावसामुळे खोळंबावं लागतंय. सातिवलीजवळ उड्डाणपुलाचं काम सुरू आहे आणि या उड्डाणपुलाच्या कामाजवळ पाणी साचतंय आणि म्हणूनच ही वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. काम अनेक दिवस रखडलंय. ठेकेदाराचं मनमानी कारभार पाहून वाहन चालक, प्रवासी आणि स्थानिकांना ह्याचा फटका बसतोय. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे चरीव गावामध्ये आता मंदिरही पाण्याखाली गेलेलं आहे. कानवे नदीला पूर आलाय आणि नदीकाठचं संपूर्णपणे मंदिर आपण पाहू शकतोय. प्रत्येक पावसाळ्यामध्ये हे पाण्याखाली जातच. अतिदुर्गम डोंगराळ भागामध्ये चरीव गाव बसलेलं आहे. डोंगरावरून मोठ्या प्रमाणामध्ये पावसाच्या पाण्याचे लोंढे कानवे नदीमध्ये मिसळतात आणि त्यामुळे नदीला पूर येतो. याच पाण्यामध्ये मंदिर पूर्णपणे बुडतं. अनेकदा नदीकाठच्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरतं.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये कालपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय. काल दिवसभर झालेल्या पावसामुळे नदी नाले प्रवाहित झालेले आहेत. पावसामुळे नंदुरबार शहरालगत असलेल्या पातळगंगा नदीलाही पूर आल्याचं पाहायला मिळतंय. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे अनेक नद्यांना पूर आले. या पावसामुळे शेती कामांनाही वेग आलेला आहे. पुणे शहरात सुद्धा अनेक ठिकाणी सध्या पाणी भरलेलं आहे. मुठा नदीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. मुठेची ही दृश्य आहेत. पुण्यामध्ये नदीच्या पाणी पात्रात वाढ झाली आहे. रायगड जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. नद्यांची पाणी पातळी वाढली आणि त्याच्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. खोपोली ते वाकड महामार्गावर वाहतूक ठप्प झाली आहे. अंबा नदीवर पालीजवळच्या पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी साचलंय आणि म्हणूनच पुलावरून होणारी वाहतूक बॅरिगेटिंगवरून बंद केलेली आहे. रायगडमध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. हवामान विभागानं आता या ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा कॉलेजला सुट्टी जाहीर केली. त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये भरलेल्या सगळ्या शाळा सोडल्या तर दुपारच्या सत्रामधल्या शाळांना सुट्टी दिली गेली. उत्तर रायगडमध्ये खोपोली, पेण, रोहा परिसरामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. कुंडलिका आणि अंबा या दोन नद्यांना इशारा पातळी या नद्यांनी ओलांडलेली आहे आणि त्यामुळे आता नदीपात्रामध्ये नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांसह इथल्या सर्वांनाच सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
अच्छी तरह देखो. पण लई
रत्नागिरी जिल्ह्याला हवामान विभागानं आता ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मध्यरात्रीपासून जिथे पाऊस पडतोय, किनारपट्टी भागाला पावसानं चांगलंच झोडपलंय. वेगवान वाऱ्यांसह पावसाचा जोरदार सरी कोसळत आहेत. किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा त्यामुळे इथल्या प्रशासनानं दिलेला आहे.
दुसरीकडे राज्यामध्ये स्वाईन फ्लूची संख्या 204 वर पोहोचली, तर नागपूरमध्ये 27 रुग्णांची नोंद झाली. नागपूर आणि नाशिकमध्ये प्रत्येक 2 रुग्ण दगावलेले आहेत. सगळ्यात जास्त 42 रुग्ण मुंबईमध्ये आहेत, तर त्या खालोखाल सोलापुरात 36 स्वाईन फ्लूचे रुग्ण आहेत. पुण्यामध्ये 31 आहेत, ठाण्यात 21 आहेत, संभाजीनगरात 19 आणि कोल्हापुरात 17 स्वाईन फ्लूचे रुग्ण आहेत. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंचा आणखी एक व्हिडिओ आता समोर येतोय. राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. या व्हिडिओमध्ये गोगावले एका सोफ्यावर बसलेले पाहत आहेत. त्यांच्या आजूबाजूला भगवे कपडे परिधान केलेल्या काही व्यक्ती आहेत, तर त्यांच्यासमोर काळे कपडे परिधान करून एक मांत्रिकासारखा दिसणारा व्यक्ती आहे. यापूर्वी वसंत मोरेंनी गोगावलेंवर अघोरी पूजेचा आरोप केला होता. त्यांनी सुद्धा काही व्हिडिओ शेअर केले होते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठीच अघोरी विद्येचे प्रकार एसंशी गटाचे लोक करतायत, असा गंभीर आरोप आता संजय राऊतांनी केलेला आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ते जसे मंत्र्यांचे पीए तपासून घेत आहेत तसेच त्यांनी मंत्री सुद्धा तपासून घ्यावे असा घनघोर आरोप यावेळी राऊतांनी केलेला आहे. राऊत असंही म्हणाले आहेत.
देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जसे मंत्र्यांचे PA ते तपासून घेत आहेत तसे त्यांनी मंत्रीसुद्धा तपासून घेतले पाहिजे. हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार एसंशी गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत.
नवी मुंबई पालिका निवडणुकीसाठी भाजपनं जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. वनमंत्री गणेश नाईकांच्या पुढाकारानं नवी मुंबईच्या प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांकडे बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, 500 चौरस फूट घरांना मालमत्ता करातून सूट, तसंच शिवडी ते न्हावाशेवा या प्रकल्पबाधित मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्याच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आचार विचारांनी पावन झालेली पुण्यभूमी ही म्हणजेच आळंदी. आज माहुलींच्या पालखीचं इथून प्रस्थान होत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी आळंदी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. ज्ञानोबा तुकोबांच्या गजरामध्ये वारकरी तल्लीन झाल्याचं चित्र आज पाहायला मिळालंय. दृश्य आहेत आळंदीमधली वारकरी आळंदी ते पंढरपूर असा साधारण 250 किलोमीटरचा टप्पा पायी पूर्ण करतायत.
आवडे निरंतर, आवडे निरंतर, हेची रूप सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आळंदीमधून प्रस्थान होत आहे. माऊलींचा आळंदीपासून पंढरपूर या प्रवासाचा पालखीची सजावट करण्यात आलेली आहे. चांदीच्या पालखीतून माऊलींच्या पादुका आज प्रस्थान करतील. माऊलींच्या पालखीची तयारी पूर्ण झाली आहे. विधिवत पूजा संपन्न झालेली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी प्रस्थान होतंय. याच निमित्ताने माऊलींचं आळंदीहून पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होत असताना माऊलींच्या पादुका त्या याच पालखीतून पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. त्यासाठी पालखी ही सजवण्यात आलेली आहे. काहीच वेळापूर्वी पालखी पूजन या ठिकाणी झालेलं आहे. विविध रंगाच्या फुलमाळांनी माऊलींच्याही पालखी सजवण्यात आलेली आहे. संपूर्ण पालखी ही चांदीमध्ये बनवण्यात आलेली आहे. तिची डागडुजी या ठिकाणी करण्यात आली आहे.
खरं तर विठुरायाच्या भेटीची आस लागलेली आहे आणि याच भेटीसाठी माऊली या पालखी रथातून पंढरीच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्यासाठी या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पालखी विविध फुलमाळांनी सजवण्यात आलेली आहे आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. Rohidas Gadge, Saam TV news, Alandi, Pune.
यापुढे घेऊया वारी संदर्भातल्या वेगवान बातम्या. आषाढी वारीसाठी पंढरपुरात जय्यत तयारी सुरू आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या आणि वारकऱ्यांसाठी मंदिर परिसरामध्ये भव्य दिव्य मंडप बांधण्यात आलेला आहे.
राम
या मंडपात भाविकांसाठी बसण्याची आणि विश्रांती घेण्याची व्यवस्थाही केली आहे.
जय जय राम
तसंच दर्शन रांगेमध्ये भाविकांना मंदिर प्रशासनानं मोफत चहा आणि नाश्ताही मिळणार आहे.
राम कृष्ण जय जय राम राम कृष्ण
इंद्रायणीचा काठ वारकऱ्यांनी फुललाय. भक्तिमय वातावरणामध्ये इंद्रायणीचा काठ दुमदुमून गेलाय. माऊलींच्या पालखी प्रस्थानाला बळून राजानं सुद्धा हजेरी लावली आहे.
राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण
संत तुकाराम महाराज यांच्या पालखीची आज सकाळी शासकीय महापूजा संपन्न झाली आहे.
राम कृष्ण
काल मुख्य मंदिरातून पालखी प्रस्थान झाली आहे. इनामदार वाड्यामध्ये तुकोबांच्या पालखीचा रात्री मुक्काम होता. यावेळी विश्वस्तांसह जिल्हाधिकारी जितेंद्र गुंडे आणि मोठ्या प्रमाणात वारकरी तसंच नागरिक सुद्धा उपस्थित होते. पालखी सोहळ्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते. NDRFचे पथक इंद्रायणी घाटावर तैनात केलेले आहेत. इंद्रायणी घाटावर वारकऱ्यांनी मोठी गर्दी केली आहे. पालखी प्रस्थानावेळी अनावश्यक गर्दी टाळण्यासाठी VVIP मान्यवरांनी प्रस्थानस्थळी येऊ नये असं आवाहन आळंदी देवस्थान समितीनं केलेलं आहे. यंदा वारकऱ्यांची संख्या दीडपट वाढणार आहे. गर्दीचा संभाव्य धोका लक्षात घेता हा निर्णय घेतलेला आहे.
कॅन्सरची लागण होण्याच्या 3 वर्ष आधीच कॅन्सरचं निदान झालं तर तुम्हाला हे अशक्य वाटतंय, मात्र हे खरंय आणि त्याविषयी संशोधनामधनं माहिती समोर आली आहे. नेमकं संशोधन कुणी केलंय पाहूयात सामच्या या विशेष रिपोर्टमधून.
आता कॅन्सरच्या भीतीपासून मुक्ती मिळणार. रक्तचाचणीतून कळणार कॅन्सरचा धोका. 3 वर्षाआधीच होणार कॅन्सरचं निदान. कॅन्सरचं नाव काढलं तरी अनेकांना धडकी भरते. मात्र कॅन्सरची लक्षणं दिसण्याच्या 3 वर्ष आधीच तुम्हाला कॅन्सरची माहिती मिळाली तर? होय, हे शक्य होणार आहे, कारण शास्त्रज्ञांनी मल्टी कॅन्सर अर्ली डिटेक्शनचा शोध लावलाय. मात्र ही चाचणी काय आहे पाहूया. अमेरिकेतील जॉन्स हॉपकिन्स विद्यापीठाचं संशोधन. कॅन्सरचं 36 महिने आधीच निदान होण्याचा दावा. कॅन्सर डिस्कव्हरी या प्रतिष्ठित जर्नलमध्ये संशोधन प्रसिद्ध. मल्टी कॅन्सर अर्ली डिटेक्शन ही प्रायोगिक टेस्ट. DN, RNA आणि प्रोटीनच्या टेस्टमधून कॅन्सर होण्याचा अंदाज येणार. 36 महिने आधीच जेनेटिक म्युटेशन्समुळे कॅन्सरचं निदान होणार. कॅन्सर होण्यापूर्वीच निदान झाल्यास धोका टळण्याची शक्यता. मात्र या संशोधनावर आरोग्य तज्ज्ञांमध्ये मतभेद आहेत.
ब्लड टेस्ट म्हणता म्हणजे ती सायटॉलॉजिकल टेस्ट झाली, त्याच्यावरनं जर जेनेटिक लिंकिंग करत असतील तर कदाचित ते शक्य होऊ शकतं जर मोठ्या रिसर्चनंतर. पण त्याच्यामध्ये मी असं म्हणणार नाही की 3 महिन्याच्या आतमध्ये की 5 महिन्याच्या आतमध्ये हे ड्युरेशन जे ते सध्या क्लेम करतात आहे ह्याच्याबद्दल मला थोडीशी शंका आहे.
ज्यांना रिस्क आहे कदाचित त्यांच्यामध्ये आपण रेग्युलरली सर्वेलन्स किंवा टेस्ट करून कॅन्सरचे निदान लवकर करू शकतो आणि त्यांचा कॅन्सर पूर्णपणे बरा करू शकतो. परंतु ह्यामध्ये फॉल्स पॉझिटिव्ह म्हणजे जरी कॅन्सर होणार नसेल तरी टेस्ट पॉझिटिव्ह येण्याचाही थोड्याफार प्रमाणामध्ये आहे आणि अशा लोकांना त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावरती परिणाम होऊ शकतो, कारण ते कायम भीतीच्या छायेखाली राहतील की त्यांना कॅन्सर डेव्हलप होऊ शकतो. त्यामुळे जेव्हाही अशी नवीन टेस्ट येते जी कॅन्सर स्क्रीनिंगसाठी असते ती तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच कायम करावी.
दरवर्षी भारतात 14 लाख लोकांना कॅन्सरची लागण होते. मात्र यंदा त्यात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे हे संशोधन यशस्वी झालं तर ही वैद्यकीय क्षेत्रातली एक मोठी क्रांती असेल. Bureau report, Saam TV news.